आणि बुलेटिनच्या सुरुवातीला एक महत्त्वाची बातमी. भीम आर्मीचे चंद्रशेखर आझाद यांच्या सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातल्या कार्यक्रमाला परवानगी नाकारण्यात आली आहे. त्यामुळे संस्थेनं परवानगी नाकारल्यानं आता स्टेज गुंडाळण्याचं काम या ठिकाणी सुरू करण्यात आलंय. चंद्रशेखर आझाद यांची आज संध्याकाळी 5च्या दरम्यान पुण्यामध्ये सभा होणार होती. तर 31 डिसेंबरला म्हणजेच उद्या ते सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठात विद्यार्थ्यांशी संवाद साधणार होते. मात्र यासाठी त्यांना विद्यापीठातून तोंडी नकार कळवण्यात आल्यामुळे आता या ठिकाणचा जो स्टेज आहे, ज्या ठिकाणी ही सभा होणार होती, तो स्टेज गुंडाळण्याचं काम या ठिकाणी सुरू असल्याचं बघायला मिळत आहे. तर या ठिकाणाहून सध्याचे अपडेट सांगतायत आमच्या प्रतिनिधी हलीमा कुरेशी आपल्या सोबत आहेत. हलीमा, काय अपडेट या क्षणाचे?
मी सध्या आहे पुण्यातील SSPM ग्राउंडवरती, ज्या ठिकाणी भीम आर्मीचे अध्यक्ष चंद्रशेखर आझाद यांची आज संध्याकाळी 6 वाजता सभा होणार होती. मात्र आपण मागील 2 दिवसांच्या जर सगळ्या जर घडामोडी पाहिली तर चंद्रशेखर आझादांना मुंबईतच करण्यात आलेली अटक असेल, नजरकैद असेल आणि त्याचबरोबर अनेक भीम आर्मीच्या समन्वयकांना पोलिसांची धरपकड सुद्धा सुरू आहे.
तो वॉकथ्रू आहे असं म्हण.
आणि याच मैदानावरती आज संध्याकाळी 6 वाजता भीम आर्मीची सभा होणार होती आणि त्या सभेसाठी मागच्या महिन्यातच SSPMच्या प्रशासनानं त्यांना परवानगी दिली होती आणि त्यामुळे सगळं स्टेज बांधून सुद्धा तयार होतं. मात्र मागील 1-2 दिवसांच्या घडामोडी पाहिल्यानंतर हे जे स्टेज आहे तेच आता गुंडाळण्याचं काम सुरू आहे. पुणे पोलीस आयुक्तांनी या संदर्भामध्ये प्रशासनावरती दबाव टाकल्याचा आरोप जो आहे त्या भीम आर्मीचे पुण्याचे समन्वयक दत्ता पोळ यांनी केलेला आहे हा आरोप. आणि एकंदरीतच परवानगी दिल्यानंतर परवानगी नाकारल्याचं लेखी स्वरूपात काही पत्र आलेलं नाहीये, त्याच्यामुळेच आता हायकोर्टामध्ये जाणार असून या संदर्भामध्ये पिटिशन सुद्धा दाखल करण्याची भूमिका जी आहे ती भीम आर्मीने आता स्वीकारलेली आहे. आणि सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठामध्ये होणारा जो विद्यार्थ्यांच्या बरोबरचा संवाद होता त्याला सुद्धा विद्यार्थ्यांच्या या संवादाला सुद्धा आता परवानगी नाकारण्यात आलेली आहे. सुरक्षिततेच्या कारणावरून भीम आर्मीचे अध्यक्ष चंद्रशेखर आझाद यांच्याबरोबरची ही संवादाची जी काही सभा होती, संवादाचा जो कार्यक्रम होता तो नाकारण्यात आलेला आहे. विरजन निखिल करंदीकर सह हलीमा कुरेशी, News18 Lokmat, पुणे.
अगदी धन्यवाद हलीमा या माहितीसाठी. तर 1 जानेवारीच्या शौर्य दिनाच्या पार्श्वभूमीवर भीम आर्मीचे संस्थापक चंद्रशेखर आझाद यांना पोलिसांनी नजरकैदेत ठेवलंय. मुंबई आणि पुण्यामध्ये सभा घेण्याची घोषणा आझाद यांनी केली होती, मात्र त्यांच्या सभेला परवानगी नाकारण्यात आली आहे. त्यानंतर मालाड इथल्या मनाली हॉटेलमध्ये त्यांना नजरकैदेत ठेवण्यात आलंय. तर स्वाती लोखंडे आमच्या प्रतिनिधी या क्षणी सध्या ज्या ठिकाणी आझाद यांना नजरकैदेत ठेवण्यात आलं आहे त्या परिसरातून आपल्या सोबत आहेत. स्वाती, काय या क्षणाचे अपडेट त्या परिसरातून?
खरं तर साधारणतः 12-12:30च्या सुमारास पुण्यामध्ये एकदा हॉलिडे कोर्टामध्ये सुनावणी झाली आणि नेमकं आपल्याला कळलं की काय होते. त्याच्यानंतर मग चंद्रशेखर आझाद हे त्याच्या पुढची भूमिका स्पष्ट करणार आहेत. सध्या आपण मनालीमध्ये जर लक्ष दिलं तर पूर्ण हॉटेलला एका छावणीचं स्वरूप आलेलं आपल्याला बघायला मिळतंय. जी कालची परिस्थिती होती तीच काहीशा प्रमाणात आज बघायला मिळते, पण आज थोडासा पोलिसांचा जो एकंदर सूर आहे तो थोडासा मवाळ आहे, कारण एकूणच काल काही झालं नाही किंवा जे कार्यकर्ते आले त्याच्यानंतर त्यांना ताब्यात घेतलं गेलं. इतकंच नाही तर त्यांना मेमो देण्यात आले. 15,000 रुपये साधारणतः त्यांना प्रत्येकाला भरण्याचे तसे हा पोलिसांकडनं मेमो देण्यात आलेला आहे. आणि 30 तारखेपासून 2 तारखेपर्यंत रोज सकाळी 8 वाजता हजेरी लावण्याचे आदेशही या मेमो अंतर्गत देण्यात आलेले आहेत. इतकंच नाही तर यांना पुण्याकडे जाण्यालाही मुंबई पोलिसांनी मज्जाव केलेला आहे. एकूणच मुंबई पोलिसांनी पूर्णपणे बंदोबस्त केलेला आहे की मुंबईतले जे कार्यकर्ते आहेत त्यांना पुण्यात जाऊ द्यायचं नाही. इतकंच काय चंद्रशेखर आझाद यांनाही पुण्यात जाऊ द्यायचं नाही. त्यामुळे नेमकं चंद्रशेखर आझाद आणि त्यांचे कार्यकर्ते जे हॉटेलमध्ये आहेत त्यांची पुढची भूमिका काय आहे ती 12:30 पर्यंत स्पष्ट होईल, एकदा की पुण्याचा निर्णय आला की त्यानंतरच.
अगदी स्वाती, आणि असेच अपडेट आमच्यापर्यंत पोहोचवत राहा. तुर्तास धन्यवाद या माहितीसाठी.